ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वासिंद येथील संत गाडगे महाराज प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत तीनशे पन्नास विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांना डाळ, भात, भाजी, गुलाबजाम आज दुपारच्या सत्रात विद्यार्थ्यांना जेवण दिलं गेलं. विशेष म्हणजे या आश्रमशाळेत वासिंद भागात राहणाऱ्या एका कुटुंबाच्या घरी श्राद्ध असल्यानं त्यांनी आज या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना दुपारचं भोजन म्हणून गुलाबजाम आणि पुलाव हे अन्न पदार्थ दिले होते. दरम्यान या आश्रमशाळेत तीनशे पन्नास विद्यार्थी शिक्षण घेत असून यापैकी शंभरहून विद्यार्थ्यांनी दुपारचं भोजन म्हणून गुलाबजाम आणि पुलाव खाल्ला असता जेवण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना उलटी, मळमळसह अस्वस्थ वाटू लागलं. अनेक विद्यार्थी चक्कर येऊन पडले. सदर बाब व्यवस्थापनाच्या लक्षात येताच शाळेतील शिक्षकांनी स्थानिकांच्या मदतीने विद्यार्थ्यांना खाजगी वाहनाने तात्काळ शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान गुलाबजाममधून विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आल्याची माहिती आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. सुरुवातीला वीस ते पंचवीस विद्यार्थ्यांना अचानक उलटी, जुलाब, मळमळ असा त्रास होत असल्यानं या विद्यार्थ्यांना तातडीने शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र सध्या सर्वच विद्यार्थ्यांची प्रकृती बरी असून त्यांच्यावरील विषबाधाचे संकट टळल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र तेंडुलकर यांनी दिली आहे. तसेच या दुर्घटनेचा तपास सुरू केला असून फूड सॅम्पल ताब्यात घेऊन लॅबकडे तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. याचा अहवाल आल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, वासिंद.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.